4 जून नंतर अजितदादांना मिशा काढाव्या लागतील असं वक्तव्य अजितदादांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी काही दिवसांपूर्वीच केलं होतं. त्यावर अरे बाबा तूच वस्तरा घेऊन ये आणि मिशा काढ असं मिश्किल उत्तर अजितदादांनी दिलं. अर्थात बारामतीमध्ये आज मतदानाची प्रक्रिया पार पडतीये. काटेवाडीत मतदान केल्यानंतर अजितदादांनी प्रसार माध्यमांशी बोलताना श्रीनिवास पवारांच्या त्या वक्तव्यावर हे उत्तर दिलं. बारामतीमध्ये या दोन पवार बंधूंमध्ये मिशीवरून राजकारण का जुंपलंय? अर्थात याचं उत्तर एकच आहे, राष्ट्रवादीमध्ये पडलेली उभी फूट. त्यानंतर कुटुंबामध्ये देखील आपण पाहिलं असेल तर त्या ठिकाणी फूट पडल्याचं दिसून येत आहे. कारण की जी काही कुटुंब पवार कुटुंबाशी संबंधित आहेत त्यांचे जे काही वेगवेगळे नातेवाईक नाते संबंध आहेत त्यामध्ये देखील आता कुठेतरी एक दरार निर्माण झाल्याचं आपल्याला दिसतंय. तिकडे जर पाहिलं तर राजेंद्र पवार, श्रीनिवास पवार हे शरद पवारांच्या बाजूने आहेत, सुप्रिया सुळे यांच्या बाजूने आहेत आणि इकडे मात्र Ajit Pawar आहेत. अर्थात अजित पवारांनी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणूक रिंगणात उतरवलंय. त्यानंतर प्रचार सभेची सांगता होईपर्यंत एकमेकांवर वैयक्तिक टीका टिप्पणी देखील झाली, आरोप प्रत्यारोप झाले आणि याच दरम्यान श्रीनिवास पवारांनी हे वक्तव्य केलं होतं की अजित पवारांना 4 जून नंतर मिशा काढाव्या लागतील. अर्थात त्याचं उत्तर आज स्वतः अजितदादांनी काटेवाडीत मतदान झाल्यानंतर दिलं.
प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व दिलं नाही. मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्त्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची. त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील, ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता, तिथं पण सगळ्या बारामतीकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला.
त्यांनी स्पष्टपणे म्हटलं की अरे बाबा तूच वस्तारा घेऊन ये आणि मिशा काढ. अर्थात हे मिशीवरचं जे काही राजकारण आहे हा विषय जर आत्ता आपण पकडला तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणखी एक मुद्दा श्रीनिवास पवारांनी उपस्थित केला होता. तो मुद्दा म्हणजे पवार कुटुंबामध्ये संघर्ष निर्माण झाल्यानंतर अजितदादांची आई म्हणजे आशाताई या देखील या सगळ्या गोष्टींना कंटाळून अजितदादांना सोडून ते बारामतीतून पुण्यामध्ये त्यांच्या बहिणीकडे राहायला गेल्या होत्या. हे वक्तव्य श्रीनिवास पवार यांनी केल्यानंतर आज अजितदादांनी त्यावर देखील उत्तर दिलं.
अजितदादा म्हणाले की माझी आई माझ्यासोबतच आहे. माझे वडील संपूर्ण पवार कुटुंबामध्ये ज्येष्ठ होते, अनंतराव पवार हे ज्येष्ठ होते आणि त्यामुळे माझी आई आता संपूर्ण कुटुंबात ज्येष्ठ आहे. आणि माझी आई कुठेही गेली नव्हती, ती कोल्हापूरला गेली होती. माझ्या आत्याचं मुलाचं लग्न होतं, पण ती त्यावेळी म्हणाली होती की मतदानाला मी तुझ्यासोबत येईन. आणि आज स्वतः Ajit Pawar, सुनेत्रा पवार, आशाताई पवार यांनी मतदानाचा हक्क बजावला.
पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात वयाने ज्येष्ठ हे आशाताई अनंतराव पवार आहेत. आज माझी आई माझ्या बरोबर आहे, याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. मला आज मतदान करत असताना आम्ही तिघांनी पण मतदान केलंय.
त्यामुळे आई माझ्यासोबत आहे. जसं आपल्याला तो आठवतोय अमिताभ बच्चनचा तो पिक्चर आणि दिवारमध्ये शशी कपूर आणि अमिताभ बच्चन यांच्यामध्ये जी डायलॉगबाजी झाली आणि त्यावर मग शशी कपूरनी उत्तर दिलं होतं की मेरे पास मेरी माँ है. तसं अजित पवारांनी माझी आई माझ्या सोबत आहे असं उत्तर दिलं.
आज माझी आई माझ्या बरोबर आहे.
अर्थात हा सगळा राजकीय फड जो काही रंगला, म्हणजे अगदी मिशीवरचं राजकारण, मग ते वस्त्र येऊन पोहोचलं, मग तुमची आई तुमच्यासोबत राहत नाही इथपर्यंत येऊन पोहोचलं. पण अजितदादांनी या दोन्ही गोष्टींना उत्तर दिलं आणि आपले बंधू श्रीनिवास पवार यांना स्पष्टपणे सांगितलं की माझी आई माझ्यासोबत आहे. दरम्यान आज संपूर्ण बारामतीमध्ये, Baramati loksabha मतदारसंघात मतदान पार पडतंय. पवार कुटुंबियांनी देखील मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आता 4 जून नंतर काय होणार, कुणाच्या मिशा शाबूत राहणार, कुणाला मिशा काढाव्या लागणार, याची उत्तरं मतपेटीत म्हणजे EVM machine मध्येच बंद झालेली आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड सरकार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.